डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
ची वात्रटिका आहे थांबा विचार करा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 9 सप्टेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात थांबा विचार करा हे वाक्य जे आत्महत्या करायला निघालेले आहेत, जे आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त झालेले आहेत किंवा आत्महत्येकडे आपलं पाऊल टाकायला लागलेले आहेत, त्यांच्यासाठी विनंती वजा सूचना आणि त्यांना काही सांगू पाहणारी ही वात्रटिका. अर्थात 10 सप्टेंबर हा जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिन असतो, त्या पार्श्वभूमीवरती लिहिलेली आजची ही वात्रटिका तुम्हाला, मला आणि सगळ्यांनाच सकारात्मक विचार करायला लावणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे थांबा विचार करा. आत्महत्येतून फक्त तुम्ही एकटे सुटू शकता. आत्महत्येतून फक्त तुम्ही एकटे सुटू शकता, इतरांना संकटात टाकून दुःखामध्ये लुटू शकता. इतरांना संकटात टाकून तुम्ही दुःखामध्ये लुटू शकता, तुम्ही दुःखामध्ये लुटू शकता. अर्थात जे आत्महत्येकडे वळालेले आहेत, ज्यांना आता कोणत्याही क्षणी आत्महत्या करू वाटते आहे, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा पहिलं कडवं. आत्महत्येतून तुम्ही फक्त एकटे सुटू शकता. आत्महत्येतून तुम्ही फक्त एकटे सुटू शकता, इतरांना संकटात टाकून दुःखामध्ये लुटू शकता. इतरांना संकटात टाकून दुःखामध्ये लुटू शकता, दुःखामध्ये लुटू शकता. सदरील वात्रटिकेच पुढचं आणि दुसरं कडवं.
मग काय विचार करायचा आहे? सहन होत नाही तर, सहन होत नाही तर मन मोकळे करत चला. सहन होत नाही तर मन मोकळे करत चला. एकट्या पडलेल्या जीवाचे तुम्ही आधार बनत चला. एकट्या पडलेल्या जीवाचे तुम्ही आधार बनत चला. तुम्ही आधार बनत चला. प्रत्येकालाच वाटतं मी जगामध्ये एकटा आहे, माझ्या पाठीशी कुणी नाही. पण अशीच अवस्था तुमच्या आजूबाजूच्या अनेक माणसांची असते. त्यांच्याशी संवाद साधा, तुमचं मन मोकळं करा, ते तुमच्याशी मन मोकळं करतील. म्हणून सहन होत नाही तर मन मोकळे करत चला. सहन होत नाही तर मन मोकळे करत चला आणि एकट्या पडलेल्या जीवांचे तुम्ही आधार बनत चला. एकट्या पडलेल्या जीवांचे तुम्ही आधार बनत चला. तुम्ही आधार बनत चला. इतरांचे आधार व्हा म्हणजे बाकीचे तुमचे आधार होतील आणि तुम्ही उचललेलं पाऊल हे चुकीचं आहे हे तुमच्याच लक्षात येईल. आणि हा काही शेवटचा उपाय नाही. फक्त तुम्हालाच संकट आहे, दुःख आहे, नरक यातना आहेत, इतरांना नाहीत. आणि हे सोडून गेल्यानंतर कुठंतरी आनंद मिळेल, सुख मिळेल, हा गैरसमज काढून टाका. अशा प्रकारचं प्रतिपादन करणार सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. इथे जसा नरक नाही तसा तिथेही स्वर्ग नाही. तुम्ही जिथे चालला आहात हे जग सोडून, म्हणून इथे जसा नरक नाही तसा तिथेही स्वर्ग नाही. इथे जसा नरक नाही तसा तिथेही स्वर्ग नाही. आत्महत्या हा काही समस्यांवरचा मार्ग नाही. आत्महत्या हा काही समस्यांवरचा मार्ग नाही. समस्यांवरचा मार्ग नाही. पुन्हा एकदा अत्यंत मार्मिकपणे एक कटू सत्य सांगणार हे कडवं तुमच्यासाठी. जसा इथे नरक नाही, इथे जसा नरक नाही तसा तिथेही स्वर्ग नाही. इथे जसा नरक नाही तसा तिथेही स्वर्ग नाही. आत्महत्या हा काही समस्यांवरचा मार्ग नाही. आत्महत्या हा काही समस्यांवरचा मार्ग नाही. समस्यांवरचा मार्ग नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं थांबा विचार करा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती.
Suryakanti, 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 Suryakanti.